दरम्यान रोहित पवारांनी मुख्यमंत्र्यांच्या या विधानावर हल्लाबोल केलाय. जर व्यासपीठावर दादागिरी असं फडणवीस म्हणत असतील तर तुम्ही काय करत आहात असा सवाल रोहित पवारांनी फडणवीसांना विचारलाय. तसंच नेमकी कोण दादागिरी करतं याची नावं फडणवीसांनी लवकरात लवकर जाहीर करावीत असं आव्हानच रोहित पवारांनी फडणवीसांना दिलंय.
devendra fadnavis साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा जर तुम्ही व्यासपीठावर असं म्हणत असाल की हो अशा प्रकारची दडपशाही सुरू आहे, तर मग तुम्ही काय करताय मुख्यमंत्री म्हणून? आणि मग एकनाथ शिंदे साहेबांच्या विभागाकडे नाही तर त्यांच्या नेत्याकडे हा विभाग आहे, मग ते तिथं काय करतायत, त्यांचे नेते तिथं काय करतायत, मंत्री तिथं काय करतात? आणि योगायोगाने बघा, कालच एका कुठल्या तरी व्यासपीठावर जिथं devendra fadnavis साहेब होते आणि अजित दादा होते, कुणीतरी दादांना अप्रत्यक्षपणे दादागिरी करतात असं कुठेतरी सांगितलं. मग हे जे पुण्यामध्ये MIDC मध्ये चालली आहे, दादागिरीच चालू आहे, तर मग ती दादांची दादागिरी आहे, दादांच्या पक्षाची दादागिरी आहे, भाजपची दादागिरी आहे का मग एकनाथ शिंदे साहेबांच्या नेत्यांची दादागिरी आहे, हे कुठेतरी आता स्पष्ट झालं पाहिजे. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून जर एक्सेप्ट करत असाल, मान्य करत असाल MIDC मध्ये दादागिरी केली जाते, तर devendra fadnavis साहेबांना आम्ही चॅलेंज करतो एक नागरिक म्हणून, कोण दादागिरी करते यांचं नाव लवकरात लवकर त्या ठिकाणी तुम्ही जाहीर केलं पाहिजे.